बीड जिल्ह्यात संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर गुन्हेगारीच्या अनेक धक्कादायक घटना समोर आल्या. पण आता बीड जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी बीडचे एस पी नवनीत कावत यांनी मोठे बदल करण्यास सुरुवात केली आहे. याच अंतर्गत गेल्या दोन दिवसात त्यांनी दोन मोठे निर्णय घेतलेत. संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ काढण्यात आल्याचं उघड झाल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. पण त्यानंतर बीड जिल्ह्यात मारहाणीच्या अनेक घटनांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. तर दुसरीकडे शेतीच्या वादावरूनही हाणामाऱ्यांचे प्रकार समोर आले. या पार्श्वभूमीवर आता एस पींनी दोन मोठे निर्णय घेतलेत. याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.
याच्या बाबतीत मग आपण बीडच्या सध्या जो आपण बघितले तो बरेचदा जो राईटचे केसेस आहे तिथे लोकबाग व्हिडिओ तयार करतात आणि दहशत पसरवण्यासाठी ते त्याला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर ते शेअर करतात आणि शेवटो शेवटी तो न्यूज च्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत त्यामध्ये निर्माण होतात. त्याच्या बाबतीत बीड पोलीसतर्फे माझा एकच संदेश आहे की जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करतील, जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतील आणि सोशल मीडियावर त्याला जाणून बुजून तुम्ही शेअर करतील पोलिसांना ना सांगताना, तो ते सुद्धा त्यामध्ये आरोपी होईल आणि त्यांच्या त्यामध्ये सहभाग एक डायरेक्ट एव्हिडन्स आहे की त्यांचा सहभाग त्यामध्ये निश स्पष्ट होत आहे की ते दहशत पसरवण्यासाठी ते सोशल मीडियाचा वापर करत आहे आणि जे काय त्यांचे इंटरेस्ट आहे त्याला आपण आळा घालण्यासाठी हे आपण आजपासून हे सुरू करत आहे. जे कोणी व्हिडिओ व्हिडिओ तयार करणार त्याला आपण आरोपी करणार. बीड जिल्हा जो आपला आहे त्यामध्ये आपला जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. इथे ऐंशी टक्के लोक शेतीचा व्यवसाय करतात. त्यामध्ये शेतीचे कारणामुळे बरेचदा जिथे बाउंड्रीचा डिस्प्यूट आहे किंवा इतर किरकोळ कारण आहे त्यामुळे क्राईम घडतात. आणि आता आमच्या निदर्शनास आलेला होत आहे की जेवढा छोटे छोटे क्राईम आहे, सिम्पल इंजरी किंवा ग्रीवियस इंजरीचे, त्यामध्ये बरेच बरेचदा जो कारण आहे तो शेतीच्या संदर्भातला कारण आहे. तो आपण हे जे पोलीस आपले बांधावर एक आपण स्कीम राबवलेली आहे त्यामध्ये जो असे शेतीचे कारणामुळे जे इश्यू आहे ते डायरेक्टली ते लोक आम्हाला भेटू शकते, पोलीस पोलीस स्टेशनला येऊ शकते आणि आमचे पोलीस तिथे जाऊन त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करेल. बरेचदा शेतीचे कारणमध्ये सिव्हिल डिस्प्यूट राहतो, बॉन्ड बाउंड्री कुठपर्यंत आहे, कोणाची बाउंड्री कुठपर्यंत आहे, पण लोकांना त्यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे शेवटी ते भांडण करतात आणि फायनली त्यामध्ये क्राईम रजिस्ट्रेशन होतो. क्राईम रजिस्ट्रेशन झाला तो जो गोष्टी आहे, जो मूळ विषय आहे तो सॉल्व्ह होत नाही, परंतु त्यांचा क्राईम रजिस्ट्रेशन वाढतो, क्रिमिनल रेकॉर्ड वाढतो आणि ते अडचणमध्ये येतात. तो हा जो स्कीम आहे त्याचा पर्पज एकच आहे की हे क्राईम रजिस्ट्रेशनचे अगोदरच ते पोलीसकडे पोहोचेल आणि पोलीस त्यांना योग्य मार्गदर्शन करेल आणि त्यामध्ये त्यांच्या जे काही इश्यूज आहे ते आपण लवकरात लवकर सॉर्ट आउट करून घेऊ. ते आमचा मेन उद्देश आहे.
सोशल मीडियावर हाणामारीचे व्हिडिओ तयार करून टाकणाऱ्यांवर आता पोलिसांची नजर असेल. तर शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपले बांधावर ही संकल्पना राबवली आहे.
आधी पोलिसांनी आडनावं लावणं बंद करण्याचा निर्णय घेतला, आता हे दोन मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामुळे तरी बीड जिल्ह्यातील अशा घटनांना आळा बसेल का ते येत्या काळातच दिसेल. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. पाहत राहा लोकमत डॉट कॉम.